नमस्कार रसिक मित्र हो. हिंदी फिल्म संगीताच्या सुवर्णकाळातील गाणी, 60, 70 आणि 50च्या दशकातील गाण्यांच्या आठवणी आपण नित्यनेमाने करत आहोत. या आधीच्या एपिसोडमध्ये 60-70च्या दशकातील एक सिंगिंग स्टार ज्याला म्हणू की ज्याच्या चित्रपटातील गाणी खूप लोकप्रिय झाली, गाण्यामुळे ते सिनेमा आजही आपल्याला लक्षात आहे, असा जॉय मुखर्जीच्या काही सिनेमाच्या आठवणी आपण केल्यात. आज त्याचाच समकालीन म्हणता येईल असा एक आणखीन लोकप्रिय हिरो विश्वजीत. आधीचा जॉय मुखर्जी आणि हा विश्वजीत चटर्जी. पण बंगालमध्ये लोकप्रिय अभिनेता असलेला विश्वजीत हिंदीमध्ये 60च्या दशकामध्ये आला आणि याचे पहिले तिन्ही गाजलेले पिक्चर हे रहस्यमय होते आणि संगीतकार हेमंत कुमार या चित्रपटांचे निर्माते होते, संगीतकार पण होते. तर ते पहिला होता बिन बादल, आपलं 20 साल बाद, वहीदा रहमान विश्वजीत यांचा हा ऑल टाईम सुपरहिट रहस्यमय चित्रपट. दुसरा होता कोहरा, विश्वजीत वहीदा रहमान ही जोडी होती. आणि तिसरा बिन बादल बरसात, ज्याच्यामध्ये आशा पारेख ही नायिका होती विश्वजीतची. तर हे तिन्ही अनुक्रमे रहस्यमय चित्रपट खूप गाजले आणि एक रहस्यमय चित्रपटातला एक ट्रेंड सेटर म्हणून 20 साल बाद आजही ओळखला जातो, ज्यामध्ये लताजी आणि हेमंत कुमार यांची गाणी खूप गाजली. टायटल सॉन्ग ज्याला हंटिंग मेलडीजमध्ये अग्रस्थान आहे, कहीं दीप जले कहीं दिल, लताजींच्या आवाजातलं आजही खूप लोकप्रिय आहे. याच्यामध्ये हेमंत कुमारनी गायलेली विश्वजीतसाठीची गाणी खूप लोकप्रिय झाली. बेकरार करके हमें यूं न जाइए, आपको हमारी कसम लौट आइए, बेकरार करके हमें यूं न जाइए, आपको हमारी कसम लौट आइए. आणि दुसरं होतं जरा नजरों से कह दो जी, निशाना चूक न जाए, जरा नजरों से कह दो जी. तर हेमंत कुमार आणि विश्वजीत यांचं कॉम्बिनेशन पुढे अनेक चित्रपटात गाण्याच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतं. विश्वजीतच्या अनेक चित्रपटांना हेमंत कुमारांनी संगीत दिलेलं आणि त्यांच्याच आवाजातली गाणी पण विश्वजीतला मिळाली. तर 20 साल बादमधलं लताजींचं कही दीप जले कही दिल हे लोकप्रिय आहे. आणखीन एक होतं सपने सुहाने लड़कपन के, मेरे नैनों में डोले बहार बन के, सपने सुहाने लड़कपन के, मेरे नैनों में डोले बहार बन के, असे हे बहारदार गाणे 20 साल बादमध्ये होते. नंतर कोहरा आला, याच्यामध्ये सुद्धा हंटिंग मेलोडीज सॉन्ग ज्याला म्हणता येईल असं लताजींच्या आवाजातलं होतं.
झूम झूम ढलती रात, झूम झूम ढलती रात, लेके चली मुझे अपने साथ, झूम झूम ढलती रात. लताजींच्या या दोन खूप सुरेल गाण्यानंतर हेमंत कुमारच्या आवाजातला राह बनी खुद मंजिल, पीछे रह गई मुश्किल, साथ जो आए तुम, राह बनी खुद मंजिल. आणि दुसरं हेमंत कुमार यांच्या आवाजातलंच ये नयन डरे डरे, ये जाम भरे भरे, जरा पीने दो, कल की किसको खबर. तो कोहरा असा गाजलेला रहस्यमय चित्रपट संगीतकार हेमंत कुमार यांच्या संगीताने बीस साल बाद जास्त गाजला, कोहरा पण तेवढाच गाजला. आणि तिसरा आणखीन या सिक्वेन्समधला रहस्यमय चित्रपट आशा पारेख आणि विश्वजीत ही जोडी आणि संगीतकार हेमंत कुमार. यामध्ये आशा भोसले, लताजी, मोहम्मद रफी आणि हेमंत कुमार अशा पार्श्वगायकांचे आवाज असलेली गाणी होती. आणि पडद्यावर विश्वजीत, आशा पारेख, मेहमूद आणि आपल्या मराठीतल्या पद्मा चव्हाण या अभिनेत्रीचे एक ड्युएट आशा भोसले आणि रफी साहेबांच्या आवाजातलं आहे. पण ते काही फारसं लोकप्रिय झालं नाही. पण बिन बादल बरसातमधलं बिन बादल बरसात न होगी, ओ नादानो दीवानो, सुन लो हमारी बात, बिन बादल बरसात. आणि याच्यातलं लोकप्रिय डुएट सॉन्ग हेमंत कुमार आणि लताजींच्या एक बार जरा फिर कह दो मुझे शर्मा के तुम दीवाना, एक बार जरा फिर कह दो मुझे शर्मा के तुम दीवाना. आणि हेमंत कुमारांच्या आवाजातलं ये नयन डरे डरे, ये जाम भरे भरे, जरा पीने दो, कल की किसको खबर. तर असं हे 20 साल बाद, बिन बादल बरसात आणि कोहरामधल्या आठवणी केल्या. विश्वजितला रफी साहेबांच्या आवाजातले गाण्याचा पहिला योग आला असावा तो एप्रिल फुल या चित्रपटात. सायरा बानो आणि विश्वजित ही जोडी होती आणि संगीतकार शंकर जयकिशन. लताजी आणि रफी साहेबांची बहारदार गाणी हे एप्रिल फुलचं वैशिष्ट्य होतं. एप्रिल फुलचं टायटल सॉन्ग तर आपण दर महिन्यात, दर वर्षी एप्रिल महिन्याच्या 1 तारखेला आवर्जून ऐकत असतो. ते लावलं जातं आणि पाहिलं पण जातं. एप्रिल फूल बनाया तो उनको गुस्सा आया, ओ मेरा क्या कसूर, जमाने का कसूर, जिसने दस्तूर बनाया, एप्रिल फूल बनाया. आणि रफी साहेबांच्या आवाजातलं मेरी मोहब्बत पाक मोहब्बत और जहाँ की खाक मोहब्बत, कहीं तुम्हें प्यार न हो जाए, तो बच बच के चलना हुजूर, तो बच बच के चलना हुजूर. <clears throat> आणि विश्वजित वहिदा रहमान यांचा भूमिका असलेला एक मजबूर नावाचा चित्रपट आला होता. संगीतकार होते कल्याणजी आनंदजी. त्यात खूप दिवसानंतर हेमंत कुमारांच्या आवाजामध्ये विश्वजितचं गाणं लोकप्रिय झालं चांगलं. तुम्हें जो भी देख लेगा किसी का न हो सकेगा, तुम्हें जो भी देख लेगा किसी का न हो सकेगा, परी हो भला हो क्या हो तुम, तुम्हें जो भी देख लेगा. आणि विश्वजित आणि माला सिन्हा या जोडींचे अनेक सिनेमा आले. यात नाईट इन लंडनसुद्धा खूप लोकप्रिय झाला. सस्पेन्स थ्रिलरच होता हा. सुन ए बहारे हुस्न मुझे तुमसे प्यार है, सुन ए बहारे हुस्न मुझे तुमसे प्यार है. हे ड्युएट लताजी आणि महेंद्र कपूरच्या. हाँ हाँ ज़रूर होगा मुझे एतबार है. हे महेंद्र कपूर आणि लताजींच्या आवाजातलं नाईट इन लंडन एक सस्पेन्स थ्रिलर गाजला. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं संगीत होतं. याच्यातलं रफी साहेबांचं सोलो खूप गाजलं. बाहोशो हवास मैं दीवाना आज तुमसे ये कहता हूँ, ये दिल ये जान मिले तुमको, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, बाहोशो हवास मैं दीवाना ये आज वसीयत करता हूँ. आणि विश्वजित मालासिन्हा यांचा बहुचर्चित लोकप्रिय AVM प्रॉडक्शनचा दो कलिया, यातलं रफी साहेब आणि लताजींच्या आवाजातलं तुम्हारी नज़र क्यों खफा हो गई, खता बख्श दो गर खता हो गई, तुम्हारी नज़र क्यों खता हो गई, खता बख्श दो गर खता हो गई. संगीतकार रवी होते आणि बालकलाकार नीतू सिंग यांची खूप छान भूमिका या दो कलियामध्ये होती, डबल रोल होतं. तर दो कलिया विश्वजित मालासिन्हाचा एक सुपरहिट. नंतर लीना चंदावरकर आणि विश्वजित यांचा AVMचाच मैं सुंदर हूँ, यामध्ये सेंट्रल रोल मेहमूदचा होता, पण एक रोमॅन्टिक जोडी म्हणतात तसं विश्वजित आणि लीना चंदावरकर. संगीतकार शंकर जयकिशन. दो मत वाले दो मस्ताने. नंतर आणखीन मुझको ठंड लग रही है मेरे पास तू न आ, मुझको ठंड लग रही है मेरे पास तू न आ, न आ, न आ, न आ. तर असं हे विश्वजितची फिल्मी सफरमधल्या काही लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी आपण केल्यात. एपिसोड कसा वाटला अभिप्राय द्या, तुमचे कॉमेंट्स द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करून सबस्क्राईब करायला माझ्यातर्फे विनंती करा. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. बाय.